नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण जिल्हा न्यायालय भरती अहमदनगर संदर्भातलं 7 जून 2024 रोजी आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. जिल्हा न्यायालय भरती संदर्भातली जी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती, सफाई कामगार या पदासाठी आयोजित चापल्य व सफाई कामगार कामाचे मूल्यमापन परीक्षेसाठी अल्पसूची केलेल्या उमेदवाराची यादी खालीलप्रमाणे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं जिल्हा न्यायालय भरती अहमदनगर यांच्याकडनंच 7 जून 2024 रोजीचं हे अपडेट आहे. तर तुम्ही बघू शकता, सफाई कामगार म्हणजे चापल्य व सफाई कामगार कामाचे मूल्यमापन परीक्षा दिनांक 22/6/2024 रोजी सकाळी 10 वाजता जिल्हा व सत्र न्यायालय DSP चौक, न्यायनगर, अहमदनगर येथे घेण्यात येणार आहे. तर खालील उमेदवारांनी दिनांक 22/6/2024 रोजी सकाळी 9 वाजून 40 वाजता दिलेल्या ठिकाणी स्वखर्चाने वेळेवर उपस्थित राहायचं आहे. उमेदवाराने परीक्षेच्या वेळी सध्या कायदेशीरपणे स्वीकारण्यास योग्य मूळ कागदपत्र स्वरूपातील फोटो परिचयपत्र, फोटो ID जसे की आधार कार्ड, पॅन कार्ड, वाहन चालन परवाना, स्मार्ट कार्ड प्रकारचे मतदान ओळखपत्र, पासपोर्ट, बँक पासबुक, फोटो आणि शिक्का असलेले आणावे. या व्यतिरिक्त अन्य कोणतेही ओळखपत्र, ओळखपत्राच्या छायांकित प्रती, मोबाईल फोनमध्ये ID scan करून फोटो वैध ओळखपत्राचा पुरावा म्हणून विचारात घेतलं जाणार नाही, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. तर ज्यांचे नाव आलेलं आहे त्यांच्या नावाची यादी जी आहे तर ती आलेली आहे. तर त्यांचा पत्ता देण्यात आलेला आहे. तर संपूर्ण डिटेल जे आहे तर ते तसेच नोंदणी क्रमांक देण्यात आलेला आहे, बैठक क्रमांक देण्यात आलेला आहे, त्याची अल्पसूची जी आहे तर ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर बघू शकता, त्यांचं संपूर्ण यादी आहे जी नावाची जिल्हा न्यायालय भरती अहमदनगर जे आहे तर त्यांच्या संदर्भातलं हे जी तुमची चाचणी होणार आहे सफाई कामगार या पदासाठीची, तर त्याच्या संदर्भातलं हे संपूर्ण डिटेल याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे. जे पात्र उमेदवार झालेले आहे तर त्यांच्या नावाची यादी आहे ही. तर ज्या विद्यार्थ्यांनी जिल्हा न्यायालय भरती अहमदनगर यांच्या साठी अर्ज केला होता तर त्यांनी यादीमध्ये त्यांचं नाव चेक करायचं आहे. हे संपूर्ण अपडेट तुम्हाला कसं वाटलं ते कमेंटमध्ये सांगायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करायचं आहे व अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते. तसेच जिल्हा न्यायालय भरती संदर्भातले ज्यांनी अर्ज केलेले आहे तर त्यांच्यासाठी बाकी जिल्ह्याचे पण अर्ज आणखी निकाल येणं बाकी आहे. ते व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे. तुमच्या सर्व मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करायचे. जर त्यांचं नाव यादीत असेल तर त्यांना याचा माहिती होईल आणि त्यांना त्यांचा नावावर दावा करता येईल, म्हणजे तिथं पदावर त्यांना हजर राहता येईल वेळेमध्ये. तर हे होतं जिल्हा न्यायालय भरती अहमदनगर यांचा 7 जून 2024 अपडेट. धन्यवाद.